तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
जेवढ्या बुवाजी बाबा बाबीर बाबा देवस्थानाच्या जेवढ्या संस्था असतील तेवढ्या बी संस्था आपल्या ही दिंडी साऱ्या संस्थेची दिंडी आहे, वैयक्तिक कोणची बी नाही आहे. जेवढ्या संस्था असल प्रत्येकाची म्हणून ही दिंडी चालत आली. तसंच जे संस्थाचे काही तालुका काही जिल्ह्याचे ठिकठिकाणचे भक्तगण आले त्यांचं मी हार्दिक स्वागत करतो. तसंच आपल्या ज्या ठिकाणी आपल्याला जेवणाची सोय होती, नाश्त्याची सोय होती, ठिकाणापासून बुवाजीबाबापासून तर बाबीरपर्यंत ज्यांनी नाश्ता दिला असेल, कुणी जेवण दिलं असेल त्यांचं मी हार्दिक स्वागत करतो. तसंच त्यांना वर्षे असं भरभराटी जावो, सुख समाधानाचं जावो व त्यांच्या प्रपंचात सद्गती मिळो अशी मी बाबीर चरणी प्रार्थना करतो. तसेच आपले भजनी मंडळ आहेत, भजनी मंडळ ज्या दिवशी आपली दिंडी निघाली तर इथपर्यंत आली, रात्रंदिवस त्यांचं भजन चालू राहिलं. आपले मुरली बाबा आज 80-90 वर्षाचं वय आहे. आज 90 वर्षाचा वयाचा माणूस सकाळपासून संध्याकाळपर्यंत जो भजन करतो त्यांचा बी मी आभार मानतो आणि साऱ्या भजनांचा बी आभार मानतो. तसेच बालदार चोपदारचा आभार मानतो, ज्यांनी टँकर आपल्याला पाण्याचे दिले त्यांचाही बी मी आभार मानतो. जसेच आपल्याला आयसर दिले त्यांचा बी आभार मानतो. आणि एक आपले पैलवान sangamnerचे रफिक फिटर हे दरवर्षी आपल्याला एक घोडा देतात, त्यांचा बी असा घोड्यांचा खेळ चालावा तर त्याच्यावर भरभराटीचा त्यांचा प्रपंच चालावा, भरभराटीचा चालावा. साऱ्यांनी सहकार्य केलं, एकही दिंडीतल्या माणसाने सहकार्य केलं नाही असं सांगता येणार नाही. आणि अशी शिस्त ज्या दिंड्या जात्यात कोण कुठं कोण कुठं, बरं आपल्या दिंडीची शिस्त खूप सुंदर आहे. एवढ्यांनी सहकार्य केलं एवढ्याच मी आभार मानतो. आणि बाबीर मात्र तुमचे उपकार ठेवणार नाही. मोर्चा 12 महिन्यापर्यंत तुम्हाला याचा काहीतरी परिचिता मिळेल आणि अजून याच्या दिंडीत भर पडल हीच बाबीर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. तसेच आमचे उमाजी बाबा जे कष्ट करतात असे कुठलाही माणूस कष्ट करणार नाही. पाय दुखतो, चालता येत नाही तरी गाडी थांबत नाही, रात्रंदिवस भरपूर कष्ट करतात ते. त्यांच्या कष्टामुळं आज ही दिंडी दरवर्षी 4-10 त्याच्यात वाढत्यात, तर त्यांच्या कष्टामुळं वाढत्यात, त्यांच्या प्रेमामुळं वाढत्यात. जर प्रेम जर दिला जर नाही तर मोर्च्या वर्षी दिंडी कमी पडणारे. असं सहकार्य करणारे आमचे बंधू उमाजी बाबा पुणेकर सहकार्य करतात. बबन सांगळे यांनी मंदिराचं काम सुरू केलं. ज्या दिवशी कुदळ मारली त्या दिवशी त्यांनी सांगितलं, मी मंदिर होऊसर त्याची पूजा होऊसर पायात घालणार नाही. पायाला फोड आले तरी ते वाटाने चालत राहिले. तसेच रुईचे सरपंच, संस्थेचे अध्यक्ष आदिल शेख पाटील व सर्व गावातले गावकरी मंडळी यांनी आपल्याला मंदिराचं सहकार्य केलं आणि यांनी आपल्याला साथ दिली, म्हणून आपल्याला मंदिर करता आलं. तसं त्यांचंही बी मोठं सहकार्य आहे, साऱ्या गावचं रुई गावचं सहकार्य आहे. तसंच आपले भरणे मामामुळं आपल्या मंदिराचं काम खूप भरभराटीचं चाललं. तसंच आपल्याला बाबीरबानी काय योगायोग त्यांचा आपला असन, ते बंडगर साहेब. अहो बंडगर साहेब म्हणजे त्यांचं घरचं काम आहे. ते मोठे डीलर आहेत, मोठे बिल्डर आहेत, तरी त्यांनी इतकं सुंदर काम केलं. कधीही फोन करा, बाबा तुम्ही काही काळजी करू नका, पैशाची काळजी करू नका बाबा. आणि त्यांनी जे काम केलं ते स्टील कसं वापरलं, त्याचं सिमेंट कसं आणलं, ते एवढे मोठे माणसं आहेत, त्यांनी आपल्याला त्यांच्या मनाची मोठेपणा दाखवून आपलं काम चांगलं चालवलं. तसंच sangamner तालुक्याचं भूषण व महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांचं आपल्याला दरवर्षी मोठं सहकार्य असतं. त्यांचं सहकार्य, बाबा कुठं अडचण आली तर लहान्या बाबाला म्हणता, उमाजी बाबा आम्हाला फोन करा, तुमचं सहकार्य कुठेही जरी अडचण आली तरी आम्ही ती दूर करू. असे राज्याचे मंत्री बाळासाहेब थोरात हे मोठं सहकार्य करतात. तसंच रणजित साहेब सुद्धा सहकार्य करतात, तांबे साहेब सुद्धा सहकार्य करतात. यांचे आभार मानून आज साऱ्यांना, साऱ्या भाविकांना आज पाडव्याच्या शुभेच्छा देतो, हार्दिक शुभेच्छा देतो, लाख लाख मोलाच्या तुम्हाला शुभेच्छा देतो. मी माझं दोन शब्द संपितो. जय हिंद, जय Maharashtra, जय बाबीर.
जबाबदारी न्याय हक्काची.